तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता आपण आज आपल्याला जायचं आहे ताते बाबाच्या जत्राला आणि आता सर्वात पहिले काम भेटलेलं आहे आपल्याला डबे पार्सल करायचे, कारण की आज पप्पा घरी नाही तर डबे आपल्याला नेऊन देणं आहे. तर पहिला डबा इथं देणं आहे, बाकीचे तिकडं MIDCत देणं आहे. गाडी वाजू नका. तर आपण आता तिथून येऊ आणि लगेच धकायचं आहे आपल्याला ताते बाबा जत्रा मध्ये आणि आरती बी हाती लागली पाहिजे, असं जाणं आहे आपल्याला लवकरात लवकर. तर चला, तर रोजच्या सारखं आपण आलोय आपला डबा ठेवण्यासाठी. तुम्ही बघू शकता, आज आपल्या संग जो माणूस आहे तो दीपक भाऊ आहे. तर इथं डबा ठेवू आपण चांगल्या ठिकाणी. डबा ठेवून जायचं आपल्याला परत. पळत जाऊ. चलो भाई. अहो, डबे राहील ना.
गाडी
हा, ते SUV का काय म्हणते त्याला, हा तेच डर्ट बाईक.
बसून जाईन का ते आपल्याला त्याच्यात?
त्याला चार्जेस लागते भाऊ, म्हणजे ती गाडी आणण्यासाठी पैसे लागते आणि ती गाडी इथं फिरण्यासाठी त्या लोकांना इथं काम करते.
आपल्या इकडे नाही भेटत का पैसे?
म्हणजे पैसे द्यावा लागते त्यांना.
हो का?
हा.
मला वाटलं
तर आता डबे दे इथला टिफिन दिलेला आहे आपण. चालू आहे गाडी इथं. आणि नाटे भाऊ आपला जे कॅमेरामॅन आहे तो धुत होता गाडी त्याची किंवा तर आपण बी धुवून घेऊ राहिलो. कसं आहे, आपली गाडी लई भारी आहे. पाणी उडी जाऊ. तर आता आपण गाडी धुतलेली आहे.
गाडी आली.
नाटे भाई आणखीन धोरा नाटे भाई आहे का?
चोरीला गाडी चांगलीच धुवा लागत असती लोकांना ओळखून ये.
तर आता आपण आता जाऊ घरी आणि शर्ट गिल्ट बदलू मस्तपैकी आणि जाऊ बाबाच्या भांडऱ्याला. मस्त जेवण. कपडे घातलेले आहे आम्ही, म्हणजे पहिले बी घातलेले होते, आता दुसरे चेंज करून घातले. ठीक आहे, एकदम कडक झालो आहे आम्ही, मी, कुणाल भाऊ, दीपेश भाऊ. आता नुसतं जायचं राहिलंय, म्हणजे धकायचं राहिलंय. एकदा धकलं, पेट्रोल गेट्रोल टाकू आणि डायरेक्ट जो बाबाच्या भंडाऱ्याच्या ठिकाणी. तर आता धकलेलो आहे आम्ही तिघं. तिघं बघा कसे कडक आहे माणसं. तर पेट्रोल टाकू आणि तसंच जाऊ आपल्या बाबाच्या जत्राला. तर माणसं बघा कसे कडक दोन्ही बी. तुम्ही बघू शकता, आपल्या गावातली नदी जी काही वाहती आहे, इथून येते ती बनगावला. आणि इकडं बघू शकता तुम्ही गोबी, पूर्णपणे गोबी आहे. म्हणजे मध्ये छान असा गट्टा आहे आणि त्या गट्ट्यात पाणी बी आहे. आता नवीन झाला तो आपल्या नदीवरती. तर आता आपण बनगावला पोहोचलोय आणि जायचं थोडंच राहिलं आता, तिथून जाऊ.
पोरा पहा कशी गप्पा मारायला कडक कपड्याच्या. आता आपण रस्त्यानं जाताना आपल्याला भेटलेलं आहे चिखल्या भाऊ एक आणि मावरा आदित्य भाऊ, मावरले बापू.
दुधावाले.
बापू हातवर करा बापू.
बापू हातवर हातवर.
ए, कसं आहे टीशी काढून कोणचं बी काही काम गुतेल असलं यांना संपर्क साधा, ते आपलं काम 100% होऊन जाईल.
बापू हातवर.
तर चला. आता आम्ही मुरुम खेड्यात पोहोचलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता गर्दी समोर. इथं नाही गर्दी, मागून गर्दी आहे. मग आता तो काही कॅमेरा काढला नाही. गाडी फसली ती मागली ती येऊ राहिली ती. समोर बी गाड्या आहे, पाहू शकता तुम्ही किती गाड्या आहे. आणखीन बी गाड्या फसेले मागं, काही ट्रॅक्टर टुक्टर फसेले. तेव्हा आपण मी स्वतः बसलो गाडी आणायला, त्याच्यामुळं मी काही ब्लॉक काढला नाही. हे बरोबर बघू शकता तुम्ही, उजूक गर्दी आता जाम झालेली आहे. कोणाला भाऊच्या मामाची तर खर्ची आणायला ऐक नाही भाऊ. तिथंच आहे मामाचं घर कुठंतरी. इकडं टाका घरी आणि खर्ची घ्यायची आपल्याला, आहे की नाही?
खर्ची घेतली जातात.
लगेच पाळणा आणि ते आणि सर्व कामं घरचे आपल्याला.
डान्सिंग बार.
बार ते नाही. तर आता जो आपण डायरेक्ट बाबाच बाहेर, इथं बाबाची जत्रा आहे, तुम्ही बघू शकता, हे आपल्या गावातले लोक. तर चला डायरेक्ट मंदिरापाशी गेल्यावर दाखवेल तुम्हाला आता मंदिर.
तर आता दर्शन वगैरे झाले आमचे आणि आता आम्ही चाललो आहे जत्रा फिरण्यासाठी. तर आता हे बघू शकता तुम्ही, इकडे मंदिर आहे. तर आता आम्ही
काय काय जत्रात काय काय? तर मरेल मरेल. तुम्ही रुमाल घ्यायचा का तुम्हाला?
आमच्याकडे पैसे नाही रुमाल घ्यायला.
असं
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय का आपले जे सर्व पोर आहे ते कसे
पोट्टे इथं जमा झाले, तुम्ही बघू शकता.
50
हे सगळे चोट्टे ते बा, हे सगळे चोरून शेवा गौराले. हे तोंड बा, हे तोंड बा, हे चोरून गौराले शेव. आणि आता आम्हाला उदूक एकदा फेर फटका मारायला जायचं.
माफी असावी.
हा, माफी ना पण देऊन देणार बाबा आपली. खाऊन घ्या, जे काय ते खाऊन घ्या, फक्त चोरून घ्या.
खपके झाले.
या अलीकडा माणूस चोर आहे.
केवढा झाला बाबा.
हे सगळे चोर आहे इथे, सगळे पाडाले एवढे चिकले खाली. हे बघू शकता तुम्ही.
हे चिखल्या.
चला आता आम्ही चाललोय जेवायला. बाबा मस्तपैकी जेवून घेऊ.
चला, लिंबू मिरची, लिंबू मिरची.
लिंबू मिरची म्हणतो, लिंबू मिरची म्हणून राहिले. चला. तर जेवून घेऊ, बाकी नंतर होत राहील काही बी.
तर मित्रांनो, आता आपले मित्र बसलेले आहे ब्रेक डान्समध्ये आणि आपण आता हे काही जे काही मी बोले ते आवाज टाकू शकत नाही, कॉपीराईट. तर आता ब्रेक डान्स बिंगायला लागला आहे आणि तुम्ही बघू शकता की मी एन्जॉय करतोय, आपला या भाऊ एन्जॉय करतोय आणि तुम्ही पण करा.
राजे बाबा की.
तर मित्रांनो, तुम्ही मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघू शकताय कसा भरलेला आहे माणसांनी.
राहिले परसाद हसू राहिला. बरं, फोर व्हीलर घ्यायची आपल्या शोरूम मधून. चालेल ना? नाही का, जाऊ द्या, मन नाही चला.
मित्रांनो, आता जत्रा झाली, आता आम्ही चाललोय घरी. सिद्धिनाथ भाऊ आता गाडी आणून राहिले. आता आपण चालू केला ब्लॉग.
तर आमच्यातले एका माणसाला पडलं. ए, ए, थांबा. म्हणलं येतो का खाली? सगळे थांबले फोटो काढायसाठी. हे बी गावातले, ते बारीक बी गावातले. आणि इथं आता हे चिखले चिखले हो. ते बघा, ते आपल्या गावातले मुलं कसे नाचून राहिले. आणि बघा, गाडी कुठं आणलेली आहे आमच्या गावातल्या एका मित्रानं. खरंय, अक्कल आहे का तुला काही? तर इथं चालू आहे फोटोशूट आणि आम्ही आता करतो फोटोशूट. चेन पाडून टाकली आहे गाडीची. तर मित्रांनो, इथं आता दुसऱ्या स्प्लेंडरवाल्याला धरलंय धमकी देऊन. ये या गाडीत चेन पडलेली आहे, मागल्या माणसाची गाडी आता मी पाडणार आहे उजू. गेली गाडी खाली, आता नाही पडत ती. आपण गंज ते पडा अशी वाटत होत आपल्याला. पाणी बघा इथं डोंगरावरती. हे पोराला थांबून घेतले इथं. हे गाडीची वाट चांगली करीत होती, तिचे पेढे बी गायब झाले.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे गावात आणि गावातली पब्लिक बघा मागं. तर ही बघा आपल्या सोबती पाठीमागे. तर चला डायरेक्ट आता शेतात जाऊ.
मित्रांनो, आपल्या जे कुणाल भाऊ आणि दीपेश भाऊ यांना आपण सोडलं आहे घरी त्यांच्या आणि आता आपण शेतात आलो आहे, कारण की मम्मीला घेऊन जाणं आहे बाबाच्या भांडाऱ्यासाठी परत एकदा, म्हणजे मी परत एकदा राहीन, ते नाही राहणार, तर त्यांना घेऊन जाणं आहे. तर आपण आता ह्या ब्लॉग इथंच एंड करू, कारण की ब्लॉग खूप मोठा होईल. तर आजच्या दिवसासाठी इथंच थांबू. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आजच्या दिवसासाठी इथंच थांबू. Thank you so much for watching. Bye.